नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकी ऋषिकेश ऐश्वर्याचा मोबाईल चेक करत असतात आणि येथे ऐश्वर्या आपला मोबाईल शोधत असते. ती आजींना विचारते, आजी माझा मोबाईल कुठे पाहिलाय का? आजी म्हणतात, अगं ऐश्वर्या मी नाही पाहिलाय, पण तू शेवटी कुठे ठेवला होतास ना ते आठव. ऐश्वर्या थोडा विचार करते आणि तिला आठवतं की मगाशी तिने जानकीच्या रूममध्ये मोबाईल टाकला होता. ऐश्वर्या जानकीच्या रूममध्ये धावत जाते आणि जानकीच्या हातातून मोबाईल हिसकावून घेते. ऐश्वर्या म्हणते, काय गं, दुसऱ्याच्या मोबाईलला हात लावताना तुला लाज वाटत नाही का? जानकी म्हणते, तुझ्यासारख्या खालच्या लेवलला जाणाऱ्या बाईने हा प्रश्न करूच नाही. ऐश्वर्या म्हणते, ए बाई, मला तुझ्याशी काही बोलायचं नाही, तुझं लेक्चर पण ऐकायचं नाही आहे. ऐश्वर्या ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश तुम्ही असे का उभे आहात? अहो जा, खाली गुरुजीसुद्धा आलेत, पटकन आवरायला घ्या. ऋषिकेश म्हणतो, तू हो पुढे, मी आलोच. ऐश्वर्या जानकीला म्हणते, जानकी यावेळेस तू कितीही उड्या मारल्यास काही केलंस ना तरी यावेळेस तू हरणार आहे आणि यावेळेस ऐश्वर्या जिंकणार आहे. जानकी म्हणते, बघू यावेळेस कोण हरतं आणि कोण जिंकते ते. ऐश्वर्या ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश तुम्ही काय हिचं बोलणं ऐकत बसलायत, जा पटकन रेडी व्हा, मी खाली तुमची वाट बघते, लवकर या हां. ऐश्वर्या खाली निघून जाते. ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी आता वेळ आली आहे, हिने केलेल्या प्रत्येक कृत्याचा हिशोब चुकवण्याची वेळ आली आहे, आता काही झालं तरी आपण हे करायचंच. तर ऋषिकेश सौमित्राला लगेच फोन लावतो आणि सौमित्राला पुढे काय करायचंय तो प्लॅन सांगतो. सौमित्र सारंगकडे येतो. तो सारंगला म्हणतो, चल सारंग, ऐश्वर्याची वरात काढायची वेळ झाली आहे. तर थोड्या वेळाने रणदिवेंच्या घरी लग्नाची सगळी तयारी झालेली असते. सनई चौघडे वाजत असतात. ऐश्वर्या विधीसाठी पाटावर बसलेली असते. गुरुजी सांगतात की मुहूर्त जवळ आलाय, नवऱ्या मुलाला घेऊन या. जानकी ऋषिकेशला खाली घेऊन येते. ऋषिकेश विधीसाठी ऐश्वर्यासोबत तिच्या शेजारी बसतो आणि लग्नाचे विधी सगळे चालू होतात. ऋषिकेशला जानकी मुंडावळ्या बांधते. घरातल्या कुणालाच हा क्षण बघवला जात नाही. ऐश्वर्या खुश असते आणि बाकी सगळे उदास असतात. थोड्या वेळाने मंगलाष्टकं चालू होतात. ऋषिकेश ऐश्वर्या या दोघांच्या मध्ये अंतरपाट धरला जातो. ऐश्वर्या मनात म्हणते, त्या जानकीने इतके सगळे प्रयत्न केले पण तरीही ते लग्न थांबवू शकले नाही. आज काहीही झालं तरी मी होणार ऋषिकेशची बायको. थोड्या वेळाने मंगलाष्टकं पार पडतात. अंतरपाट बाजूला सरतो आणि ऐश्वर्या ऋषिकेशला हार घालण्यासाठी हात पुढे करते. तिला समोर सारंग दिसतो. ऐश्वर्याच्या पायाखालची जमीन सरकते. ऐश्वर्या विचारते, सारंग तुम्ही आत्ता इथे आहात का? तुमच्या सगळ्यांना सारंग दिसतायत का? ऐश्वर्या सगळ्यांकडे जाते आणि सगळ्यांना विचारते, नाना, आई, तुम्हाला सारंग दिसतायत का? अवंतिका सांग ना, तुम्हाला सारंग दिसतायत का? ऋषिकेश म्हणतो, हो ऐश्वर्या, सारंग आमच्या सगळ्यांना दिसतोय. जानकी म्हणते, हो दिसतायत आम्हाला सगळ्यांना सारंग भाऊजी. ऐश्वर्याचा विश्वास बसत नाही. ऐश्वर्या म्हणते, तुम्ही सगळे खोटं बोलताय ना? मला त्रास व्हावा म्हणून तुम्ही सगळं करताय ना? मला माहिती आहे, मला भास होतोय. आई, मी तुम्हाला मागच्या वेळेस म्हणाले होते ना मला सारंग दिसले होते. अहो सारंग नव्हते, ते भास होता. आणि आत्तासुद्धा मला भास होतोय. हो ना आजी? आई खरंच ना मला भास होतोय ना?
जानकी म्हणते, ऐश्वर्या, सारंग भाऊजी इथे असलेल्या प्रत्येक व्यक्तीला दिसतायत. तुला विश्वास बसत नसेल ना, तुझ्या मैत्रिणींना विचार, त्यांना पण सारंग भाऊजी दिसतायत. तुझा आमच्यावर विश्वास नाही आहे ना, आजींवर तरी विश्वास ठेवशील का? आजी, तुम्ही सांगा तुमच्या गुंडीला, सारंग भाऊजी इथे आहेत की नाही? ऐश्वर्या आजींना विचारते, आजी तुम्ही सांगा ना, खरंच इथे सारंग नाही आहे ना? तुम्हाला भास होतोय ना? आपल्याला भास होतोय ना? सांगा ना, सारंग भाऊजी नाही येत ना इथे? आजी म्हणतात, ऐश्वर्या हा भास नाही आहे, खरंच सारंग उभा आहे, धडधाकट उभा आहे, तो जिवंत आहे. ऐश्वर्या विचारते, म्हणजे तू हे सगळं? जानकी म्हणते, हो ठरवून केले. का गं ऐश्वर्या, तुला काय वाटतंय, नाटक फक्त तुलाच करता येतं, प्लॅन फक्त तुलाच करता येतात? ऐश्वर्या, तुला धडा शिकवण्यासाठी आम्ही हे सगळं ठरवून केलंय. ऐश्वर्या सारंगला विचारते, सारंग खरंच? सारंग म्हणतो, हो ऐश्वर्या, मी जिवंत आहे, मला काहीही झालेलं नाहीये. ऐश्वर्या सारंगसमोर खुश व्हायचं नाटक करते. ऐश्वर्या देवाचे आभार मानते, सारंग जिवंत आहे, त्यांना काही झालं नाहीये म्हणून खूप खुश असल्याचं नाटक करून दाखवते. सारंग म्हणतो, ऐश्वर्या मी जिवंत असल्याचा इतका आनंद झालाय का? ऐश्वर्या म्हणते, हो सारंग, मला खूप आनंद झालाय. सारंग म्हणतो, मग माझ्या भावाशी लग्न करण्यासाठी का तयार झाला होतात तुम्ही? ऐश्वर्या म्हणते, सारंग असा भलता सलता विचार करू नका हो तुम्ही, चुकीचा विचार नका करू तुम्ही. अहो तुम्ही जेव्हापासून कायमचं सोडून गेलात ना तेव्हापासून मी खूप स्ट्रेसमध्ये होते, मला काही कळतच नव्हतं. मी आपल्या बाळाचा विचार करत होते. मी म्हटलं आपल्या बाळाचं काय होईल तुम्ही गेल्यानंतर, आपल्या बाळाच्या डोक्यावरती मायेचं छत हवं, बाप हवा, आणि म्हणून मी हे सगळं केलं, लग्नाचा घाट घातला. पण सारंग, माझा हेतू पवित्र होता, माझ्या मनात कुठल्याही प्रकारचं पाप नव्हतं. तुम्हाला माहिती आहे का सारंग, तुम्ही जेव्हा सोडून गेला होतात ना तेव्हा बाळाच्या विचाराने मी खूप अस्वस्थ झाले होते, मला काही सुचत नव्हतं. मी सारखा विचार करायचे, या घरातली माणसं मला एकटेली टाकतील का, मला माया लावतील का, माझ्या बाळाला स्वीकारतील का, असे एक नाही अनेक प्रश्न माझ्या डोक्यामध्ये यायचे. आणि असेच विचार करत असताना मी ठरवलं, आता काही झालं तरी जगाच्या विरोधात जायचं आणि हे कठोर पाऊल उचलायचं. पण सारंग, मला कळतंय हे सगळं बघून, लग्नाचा घाट बघून तुम्हाला खूप वाईट वाटत असेल. सारंग सॉरी, मला माफ करा, मी हे फक्त आपल्या बाळासाठी करत होते, तुमच्यासाठी नाही. सारंग, तुम्ही सोडून माझ्या मनात दुसरं कोणीच नव्हतं. मी हवं तर तुमची शपथ घेऊन सांगते, माझं तुमच्यावरती खूप प्रेम आहे. ऐश्वर्या सारंगचा हात धरायला जाते. सारंग म्हणतो, ए बाजूला हो चल. ऐश्वर्या, तुझी नाटकं बंद कर, तुला काय आम्ही मूर्ख वाटलो का? आणि माझी खोटी शपथ घेऊ नको, तुझा खरा चेहरा आता आमच्या सगळ्यांच्या समोर आलाय. मला चांगलंच माहिती आहे तुझं माझ्यावरती किती प्रेम होतं ते. मला माहिती आहे ना तुझं आत्तापर्यंत माझ्यावरती प्रेमच नव्हतं, तू फक्त प्रेमाचं नाटक करत होतीस. मला तुझ्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवून माझं घर तोडायचं होतं तुला, म्हणून तू हे सगळं केलं होतंस ना. माझ्या घरातल्या लोकांना त्रास द्यायचा होता, त्यांना छळायचं होतं आणि म्हणून तू माझा वापर करून घेतलास. अगं कसली नीच बाई आहेस ग तू.
मला माझ्याच घरच्यांच्या विरोधात केलंस तू, माझ्या भोळ्या भाबडेपणाचा फायदा घेतलास तू. ऐश्वर्या म्हणते, सारंग तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. सारंग म्हणतो, माझा गैरसमज? अगं ऐश्वर्या, गैरसमज झाला होता आणि म्हणूनच तर तुझ्यासारख्या घाणेरड्या बाईच्या प्रेमात पडलो होतो मी. पण ऐश्वर्या, आता तुझ्या खोट्या प्रेमाची पट्टी बाजूला पडली आहे. आणि गैरसमजाचं म्हणशील ना तर गैरसमज तेव्हाच दूर झाला होता जेव्हा तू माझ्याशी खोटं बोलली होतीस. तू म्हणाली होतीस ना की तू माझ्या बाळाची आई होणार आहेस. ऐश्वर्या म्हणते, नाही नाही सारंग, अहो असं काही नाही आहे, मी खरं सांगितलं होतं तुम्हाला. ही जी सगळी लोकं आहेत ना, ही लोकं तुमच्यासोबत खोटं बोलतायत. सारंग म्हणतो, ते खोटं बोलत नाही आहे, तू खोटं बोलतेस. मी माझ्या कानांनी ऐकले, तू तुझ्या मैत्रिणींसोबत पार्टी करत होतीस ना हॉटेलमध्ये, तेव्हा ऐकले मी सगळं. तू स्वतःच्या तोंडाने कबुली दिली होतीस आणि या तुझ्या फालतू मैत्रिणी माझ्यावरती फिदी फिदी हसत होत्या. ऐश्वर्या, तू माझ्या भावनांची, माझ्या प्रेमाची, आपलेपणाची कसलीच किंमत ठेवली नाहीस. सगळ्यांसमोर माझी टिंगल केलीस, थट्टा उडवलीस. का गं अशी वागलीस माझ्यासोबत? बोल, का शिक्षा दिलीस मला? मी तुझ्या लायकीचं नव्हतं ना, मग का माझ्याशी लग्न केलंस तू? तू माझ्याशी लग्न केलंस आणि मला खोटं बोललीस. मला सांगितलं की तुझं माझ्यावरती प्रेम आहे आणि त्यामुळे मी तुझ्या प्रेमात पडत गेलो. तुझ्या खोट्या प्रेमासाठी मी माझ्या माणसांशी वाईट वागलो, पण शेवटी माझ्या माणसांनीच मला जवळ केलं. आज ही माझी माणसं नसली असती ना तर तुझं खोटं कळल्यावरती मी जीव दिला असता. सुमित्रा म्हणते, अरे सारंग काय बोलतोयस तू? या नीच बाईसाठी तू जीव द्यायला निघाला होतास? अरे हिची लायकी तरी आहे का तुझं प्रेम मिळवण्याची? तू भोळा होतास ना, त्यामुळे तू हिचं रूप ओळखूच शकला नाहीस. या नीच बाईसाठी स्वतःचा जीव देण्याचा विचार पण आणायचा नाही मनात. ऐश्वर्या म्हणते, आई अहो असा चुकीचा विचार माझ्याबद्दल करू नका तुम्ही. अहो आई, या जानकीवरती विश्वास ठेवू नका. अहो तिने तुम्हाला घोळात घेतलंय ना, मला चांगलंच माहिती आहे. आई अहो हीच सगळं करतीये, ही जानकी सगळं करतीये, तुम्हाला काही सत्य माहिती नाहीये. सुमित्रा म्हणते, माहिती आहे मला, सगळं सत्य माहिती आहे. डोळे उघडायला वेळ झाला मला. तुझ्यावरती विश्वास ठेवला आणि माझ्या ऋषिकेशला माझ्यापासून लांब केलं. मी माझ्या जानकीवरती विश्वास ठेवला नाही, मी तुझ्यावरती विश्वास ठेवत होते ना, डोळे झाकून विश्वास ठेवत होते. आणि याचं फळ मला काय मिळालं? ऐश्वर्या, तू सतत खोटं बोलत राहिली माझ्याशी. अगं आई होण्याचं प्रत्येक बाईचं स्वप्न असतं आणि तू काय केलं? आईपणाचा बाजार मांडलास. आणि हे सगळं खोटं कशासाठी? प्रॉपर्टीसाठी? अगं आमच्या सगळ्यांना फसवून सगळी प्रॉपर्टी स्वतःच्या नावावरती करून घेतलीस, तू आम्हाला फसवलंस. ऐश्वर्या म्हणते, नाही आई, अहो असं काही नाही आहे, मी काही नाही केलेलं आहे. जानकी म्हणते, अगं बस ना, किती खोटं बोलणार आहेस तू? अगं कुठल्या कातडीची बनली आहेस तू? तू तयार केलेले खोट्या प्रॉपर्टीचे पेपर्स आहेत आमच्याकडे अजूनही, आणि ते पेपर्स सगळ्यांनी बघितले, नानांनी सुद्धा बघितले. नाना म्हणतात, काय झालं गं ऐश्वर्या, हे सगळं ऐकल्यानंतर तुझ्या पायाखालची जमीन सरकली आहे का? अगं आमचं सुद्धा हेच झालं होतं, आमचा तर विश्वासच बसत नव्हता या सगळ्यावरती, पण जेव्हा खरं कळलं ना तेव्हा लक्षात आलं.
तुझा बाप सयाजी तुझ्यापेक्षा कितीतरी पटीने चांगला होता. त्याची दुश्मनी समोरासमोर होती. पण तू, अगं तू तर कितीतरी खालच्या पातळीला जाऊन वागली आहेस. तू आमच्या सगळ्यांच्या पाठीत खंजीर खुपसलायस. ऐश्वर्या मान खाली घालून उभी असते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकी ऐश्वर्याला म्हणते, तू आमच्या कुटुंबाला तोडायला आली होतीस ना, आता मी तुला तोडणार. जानकी ऐश्वर्याच्या हातामध्ये एक बांबू देते आणि स्वतःच्या हातात एक बांबू घेते. दोघीही मारामारी करत असतात. जानकी म्हणते, तू केलेल्या प्रत्येक गुन्ह्याची शिक्षा तुला मिळणार. ही जानकी तुझा हिशोब चुकता करणार. जानकी ऐश्वर्याला खूप मारते आणि तिला घराबाहेर काढते. जानकी म्हणते, ऐश्वर्या तुझी जागा इथेच आहे, आमच्या या घरात तुला जागा नाही. ऐश्वर्या खाली पडलेली असते. ती जानकीकडे रागाने बघते आणि या सगळ्यांचा बदला घ्यायचा ठरवते.